पत्नीची गळा आवळून हत्या करणाऱ्या संजय मोरे यास पोलिसांनी तात्काळ केले अटक. काल दिनांक सात जून दोन हजार चोवीस रोजी रात्री अंदाजे आठ ते नऊ वाजताच्या दरम्यान पुसद शहरातील शनी मंदिर जवळील पंजाब नॅशनल बँकेसमोरील असलेल्या सन्नी प्राईड हॉटेलमध्ये सौ सपना संजय मोरे वय तेवीस वर्ष हिचा नग्न अवस्थेत मृतदेह आढळून आला. मृतक सपना लक्ष्मण पाईकराव राहणार बोरगडी हिने संजय प्रदीप मोरे वय पंचवीस वर्ष राहणार निंबी याच्याबरोबर प्रेमविवाह केला होता. दोघांमध्ये वाद हा विकोपाला गेला होता. अशातच हे दोघे सन्नी प्राईड हॉटेलमध्ये दुपारी एक वाजताच्या दरम्यान आले होते. हे दोघे रूम नंबर एकशे आठ मध्ये थांबले होते. सन्नी प्राईड हॉटेलचे मालक प्रशिक देवेंद्र खडसे यांनी आवाज दिला असता संध्याकाळी सात वाजेपर्यंत रूममधून कोणताही प्रतिसाद मिळाला नसल्याने हॉटेल मालकाने जेव्हा पोलीस स्टेशन येथे धाव घेतली तेव्हा हे हत्या प्रकरण उघडकीस आले. सौ सपना संजय मोरे वय तेवीस वर्ष हिचा स्टॉल सदृश्य कपड्याने गळा आवळून खून केल्याचे प्रथमदर्शनी दिसून आले. यात सर्वात विचित्र बाब म्हणजे मृतक सपना ही नग्न अवस्थेमध्ये होती. मृतक सपना हिचा पती संजय प्रदीप मोरे वय पंचवीस वर्ष हा हॉटेलमधून फरार होता. या घटनेची माहिती पोलिसांना होताच पोलिसांचा एक स्टाफ घटनास्थळी हजर झाला तर दुसरा स्टाफ हा आरोपीच्या शोधकामी रवानाही झाला. घटना उघडकीस आल्याच्या काही वेळेतच घटनेतील आरोपी संजय प्रदीप मोरे यास पुसद शहर पोलिसांमार्फत अटक करण्यात आलेली आहे व विचारपूस सुरू आहे. घटनेचा अधिक तपास पुसद शहर पोलीस स्टेशन मार्फत सुरू आहे.